महाराष्ट्रात कोणाची येणार सत्ता पहा एक्झिट पोल. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रिया काल पार पडल्यानंतर आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते निकालाकडे. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार स्थापन करते की महाविकास आघाडी याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. विविध संस्थांच्या एक्झिट पोलमध्ये सुद्धा संभ्रम पाहायला मिळत आहे. काही सर्वेक्षणानुसार सुद्धा संस्थांनी दावा केला आहे की महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार स्थापन करेल, तर काहींनी महाविकास आघाडी सरकार स्थापन करेल असे म्हटले आहे. यामध्ये बंडखोर व अपक्षांची भूमिका निर्णायक ठरू शकते. भास्कर सर्वेक्षणानुसार संस्थेचा एक्झिट पोलनुसार महायुतीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा मिळू शकतात. यामध्ये भाजप ऐंशी ते नव्वद, शिवसेना शिंदे शिंदे गट तीस ते पस्तीस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पंधरा ते वीस इतक्या जागा मिळू शकतात. तर महाविकास आघाडीला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास जागा मिळू शकतात. त्यामध्ये काँग्रेस अठ्ठावन्न ते साठ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पन्नास ते पंचावन्न, शिवसेना उद्धव ठाकरे गट तीस ते पस्तीस जागा मिळू शकतात. तर इतरांना सुद्धा वीस ते पंचवीस जागा मिळतील असा अंदाज आहे. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक प्रमोद चिनके, सांगली.